छत्रपती shivaji महाराजांच्या नावामागे ज्या काही बिरुदावल्या लावल्या जातात त्यात गोब्राह्मण प्रतिपालक ही बिरुदावली जास्त प्रसिद्ध आहे. गायींचा आणि ब्राह्मणांचा प्रतिपाल करणारा अशी बिरुदावली सारखी प्रसिद्ध केली जाते. छत्रपती shivaji महाराजांची अस्सल म्हणून मान्यता पावलेली अनेक पत्रे उपलब्ध आहेत. यातील एकाही पत्रात shivaji महाराजांनी स्वतःस गोब्राह्मण प्रतिपालक म्हणून घेतलेले नाही. shivaji राजेच्या समकालीनांनी shivaji rajes लिहिलेली पत्र देखील आहेत. त्या पत्रापैकी एकाही पत्रात कोणी सुद्धा shivaji rajes गोब्राह्मण प्रतिपालक म्हणले गेले नाही. उलट shivaji महाराजांची राज्याभिषेक शक असलेली एकोणतीस पत्रे उपलब्ध झालेली आहेत. या सर्व पत्रात shivaji राजे स्वतःच क्षत्रिय कुलावंतस श्री राजा शिवछत्रपती असे म्हणून घेतात. shivaji राजे स्वतःच गोब्राह्मण प्रतिपालक म्हणून घेत नाहीत. मग हे गोब्राह्मण प्रकरण आले कुठून? shivaji राजे स्वतःच गोब्राह्मण प्रतिपालक म्हणून घेई असे श्री पुरंदरे लिहितात व त्यासाठी शिवचरित्र साधने खंड पाच क्रमांक पाचशे चौतीस व पाचशे सदोतीस असा आधार देतात. या सर्व पत्रांची व आधारांची छाननी करून सेजवलकर निर्वाळा देतात की पाचशे चौतीस क्रमांकाच्या लेखात shivaji राजे स्वतःच गोब्राह्मण प्रतिपालक म्हणून घेत नाहीत, तर पत्रात ज्याचा उल्लेख आहे तो ब्राह्मण त्यास तशी पदवी देतो. पाचशे सदोतीस क्रमांकाच्या लेखात तर गोब्राह्मण प्रतिपालक असा शब्दच आलेला नाही. म्हणजे सब कुछ झूठ. shivaji राजेंनी स्वतःच गोब्राह्मण प्रतिपालक म्हणून घेणे आणि ब्राह्मणांनी त्यास तसे म्हणणे यातले अंतर स्पष्ट आहे. काम करून घ्यायला किंवा याचना करायला गेलेला कोणीही राजास तू आमचा प्रतिपाल करणारा आहेस असे म्हणणारच, त्यात विशेष काय? मग shivaji राजेला लावलेली किंवा खरे सांगायचे तर मागाहून बळे चिकटलेली बिरुदावली कोणी लावली असावी? गो लावणे शक्य नाही, त्यामुळे उत्तर स्पष्ट आहे. स्वतःचा कार्यभाग साधण्यासाठी इतिहासातील थोर पुरुषांनी आपल्या सोयीची अशी बिरुदावली लावण्यास फार तर हुशारी किंवा चलाकी केली असे म्हणता येईल. लोक अडाणी आहेत व मुळापर्यंत जात नाहीत तोपर्यंत पचेलही, पण म्हणून ते सत्य होत नाही, म्हणून तो इतिहास होत नाही. ग्रँट डफने आपल्या पुस्तकात गायी, रयत व स्त्रिया यांना लुटण्यास shivaji राजेंनी आपल्या शिपायास बंदी केली होती असे नमूद केले आहे. त्याला इतरही आधार आहेत. पण मग गायी, रयत व स्त्रिया यांचा प्रतिपालक असलेला shivaji गोब्राह्मण प्रतिपालक कसा केला गेला? रयत आणि स्त्रिया यांना बाजू सारून त्या ठिकाणी ब्राह्मण कधी व कुणी आणले याचा अंदाज करणे कठीण जाऊ नये. shivaji राजेंच्या राज्यात ब्राह्मणास खास सवलती सुद्धा कुठे दिसत नाहीत. उलट एका पत्रात आगळीक केलेल्या ब्राह्मणासंबंधी shivaji महाराज लिहितात, ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करू पाहतो असे बजावतात आणि धमकावतात की जे गनिमांचे गनिम ते तसाच नतीजा पावणार.
सर्व मराठे ज्याप्रमाणे shivaji महाराजांकडे नव्हते तसे सर्व ब्राह्मण shivaji महाराजांच्या बाजूने नव्हते, अनेक विरुद्ध होते. म्हणूनही shivaji महाराज ब्राह्मण प्रतिपालक अशी बिरुदावली घेणे शक्य नव्हते व तशी त्यांनी घेतलेली नव्हती. दक्षिणा उपटण्यासाठी shivaji राजेच्या काळात ब्राह्मणांनी shivaji महाराजांच्या विरुद्ध कोटचंड यत्न केल्याचा एक मजेदार उल्लेख शिवचरित्र साहित्यात आहे. दिल्लीच्या शहनशहाचे मातब्बर सरदार मिर्झाराजे जयसिंग shivaji महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी महाराष्ट्रात आले. त्यावेळी त्यांना shivaji राजेविरुद्ध जय मिळावा म्हणून महाराष्ट्रातील ब्राह्मणांनी कोटचंड यज्ञ केला होता. तो उल्लेख असा: मिर्झा राजा जयसिंगाची चिंता, shivaji मोठा दंगेखोर, मोठा हुनरवंत आणि मर्दाना, शिपाई अंगाचा खासा, अफजल खान अंगी मारिला, शास्त खानाच्या डेऱ्यात शिरोनी मारामारी केली, आपणास यश कसे येईल म्हणून चिंता केली. तेव्हा मोठमोठे ब्राह्मण पुरोहित यांनी उपाय सांगितला, दैवी प्रयोगी अनुष्ठाने करावी म्हणजे यश येईल. मग मिर्झा बोलिला, जे कोटचंडी करावे आणि अकरा कोटी लिंगे करावे, कामनार्थ बगलामुखी कालरात्री प्रित्यर्थ जप करावा. चारशे ब्राह्मण अनुष्ठानास घातले, प्रत्येही अनुष्ठाने चालिले. अनुष्ठानास दोन कोटी रुपये अलाहिदा गाठून ठेविले आणि तीन मास अनुष्ठान काढून सिद्ध केले. अनुष्ठानाची पूर्णाहुती करून ब्राह्मणास दान दक्षिणा देऊन संतर्पण केले. मग दरमजल चालिले. shivaji राजे जर ब्राह्मण प्रतिपालक होते आणि shivaji राजेंचे राज्य जर ब्राह्मण हिंदू धर्मरक्षणाकरिता होते तर एवढं कोटीचंड यज्ञ ब्राह्मणाने कसा केला? महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी shivaji महाराजांना राज्याभिषेक करायला विरोध केला. हे सत्य तर सर्वांना माहीतच आहे. चातुर्वर्ण्याच्या रचनेप्रमाणे व हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे राजा होण्याचा अधिकार फक्त ब्राह्मणांना आणि क्षत्रियांनाच होता. shivaji शूर असला, त्याने राज्य कमावले तरी तो राजा होण्यास पात्र नाही असे धर्ममत होते. काहींना त्यांच्या क्षत्रियत्वाची शंका होती आणि उरलेल्यांना ते मुळात क्षत्रिय कुळातले असले तरी संस्कार क्षय असल्याने क्षत्रिय राहिले नव्हते. shivaji राजेंची मुंज झाली नव्हती, मंत्रविधीसह लग्न लागले नव्हते, मग shivaji राजा कसा होऊ शकणार? काही सनातनी धर्म मार्तंडाची त्यावरही कडी होती. ते सांगत होते, नदांतम क्षत्रिय कुलम, नंदराजाचा अंत झाला तोच क्षत्रिय कुळाचा अंत होय, त्यानंतर कोणी क्षत्रिय उरलाच नाही. अकबराच्या काळी कृष्ण भट शेष याने शूद्राचार शिरोमणी नावाचा एक ग्रंथ लिहिला. त्याने असे प्रतिपादन केले की परशुरामाने संपूर्ण पृथ्वी क्षत्रिय करून टाकली. आता हिंदू धर्मात राजतेजाचे व राजवंशाचे क्षत्रिय कोणीच उरले नाहीत. मग shivaji राजेचा राज्याभिषेक कसा करणार? महाराष्ट्रातल्या ब्रह्मवृंदापैकी कोणी राज्याभिषेक करण्यास तयार नाही.
म्हणून मग काशीचा गागाभट आला व त्याने साग्र संगीत राजाभिषेक वैदिक पद्धतीने केला. तसे गागाभट्टाचे मूळ घराणे नांदेडचे, पण तो विद्वान ब्राह्मण काशीच होता. राजांनी त्याला व इतर ब्राह्मणांना प्रचंड दक्षिणा दिल्या. यात काही अतिशयोक्ती असेल, पण एक वर्णन असे आहे की गडावर राजाभिषेक समयी राजांनी ब्राह्मणांना दक्षिणा म्हणून इतके सोने दिले की त्यांना ते गडावरून खाली आणता येईना. shivaji महाराजांच्या राजाभिषेकाला महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी विरोध केला होता. त्यावरून किंवा महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी मिर्झाराजे जयसिंह यांना यश मिळावे म्हणून कोटीचंड यज्ञ केला होता. त्यावरून महाराष्ट्रातले सर्व ब्राह्मण shivaji राजेच्या विरुद्ध होते असा कोणी निष्कर्ष काढला तर तो मात्र पूर्णतया चूक ठरेल. हा प्रश्न केवळ व्यक्तिगत या किंवा त्या ब्राह्मण समूहाचा नव्हता किंवा या किंवा त्या पुरोहिताचा नव्हता. प्रश्न मूळ चातुर्वर्ण्य धर्माचाच होता व आजही आहे. शूद्र हे प्रजापतीच्या पायापासून जन्माला आले. वरील तिन्ही वर्णांची सेवा करणे हे त्यांचे धर्म कर्तव्य आहे. त्यांना राजा होता येणार नाही अशी धर्माज्ञा आहे. राजा हा देवाचा अंश असतो आणि शूद्रात देवाचा अंश असणे शक्य नाही, म्हणून शूद्र राजा होऊ शकत नाही असा धर्माचा आग्रह आहे. मुसलमान राजा होऊ शकतो पण शूद्र होऊ शकत नाही अशी सनातन हिंदू धर्माची रीत आहे. म्हणून shivaji महाराजांच्या राज्याभिषेकाला धर्माचाच विरोध होता, नुसता ब्राह्मणांचा नव्हता. shivaji राजेच्या swarajya उद्योगात अनेक ब्राह्मण साथीदार होते. दादोजी कोंडदेव हे तर त्यांचे गुरुच होते. रामदासाने shivaji राजेला उपदेश व मार्गदर्शन केले की नाही याबाबत कडाक्याचे वाद आहेत. ते तज्ज्ञावर सोपून आपण बाजूस ठेवले तरी दादोजींच्या भूमिकेसंबंधित शंकेला जागा नाही. मोरोपंत पिंगळे हे तर पेशवे पदावर होते, ते एक मुख्य प्रधान होते. मोरोपंत, अण्णाजी दत्तो व दत्ताजी त्रिंबक हे प्रधान तर होतेच, पण मोठे कुशलवीर देखील होते.